नमस्कार. सातवा वेतन आयोगाशी संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, ज्यामध्ये एक जानेवारी दोन हजार सोळा ते तीस जून दोन हजार सोळा या काळात जर पदोन्नती प्राप्त झाली असेल तर अशा कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती कशी करावी या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. यामध्ये एक उदाहरण घेऊन दाखवलेलं आहे आणि त्यामध्ये काय बदल आहे किंवा कशा प्रकारे वेतन निश्चिती करायची याचा संपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. व्हिडिओ पाहण्यापूर्वी तत्पूर्वी एक सूचना, सदरील व्हिडिओ जे आहे फक्त आपल्या माहितीस्तव आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याला तंतोतंत या व्हिडिओप्रमाणे माहिती लागू होणार नाही. त्यामुळे आपलं फिक्सेशन करताना आपण आपल्या वरिष्ठांचीच अनुमती घेऊन किंवा त्यांच्या सल्ल्यानंच आपल्याला आपलं फिक्सेशन करायचं आहे आणि काही त्रुटी जर राहिल्या आपल्या फिक्सेशनमध्ये तर त्यासाठी आम्ही किंवा आमचं चॅनल कुठल्याही पद्धतीनं जबाबदार नाही. ही झाली एक जनरल सूचना. आता आपण एक उदाहरण पाहूया. स्क्रीनवर आपल्याला एक उदाहरण दिसत आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा बेसिक पे आहे सतरा हजार नऊशे नव्वद आणि ग्रेड पे आहे चोवीसशे असं एक उदाहरण आहे. आणि या कर्मचाऱ्याचं प्रमोशन आपण असं समजत आहोत की दहा मे दोन हजार सोळा, या दहा मे ऐवजी दोन जानेवारी असू शकते किंवा तीन फरवरी असू शकते किंवा सतरा मार्च, अठरा एप्रिल, दहा मे, त्यानंतर बावीस मे, असं कुठलीही तारीख असं तीस जूनपर्यंत आपण कन्सिडर करत आहोत. म्हणजे हा व्हिडिओ फक्त एक जानेवारी दोन हजार सोळा ते तीस जून दोन हजार सोळा या कालावधीमध्ये जर आपलं प्रमोशन झालं असेल तर अशा कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती कशी करायची या संदर्भामधला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच एक विनंती. आपण एक स्क्रीनवर वेतन बँडचा किंवा पे मॅट्रिक्स टेबल पाहत आहोत. पूर्ण पे मॅट्रिक्स टेबल आपल्याला या ठिकाणी दाखवणं शक्य न झाल्यामुळे आपल्याला उदाहरणामध्ये जेवढी माहिती लागते किंवा पे मॅट्रिक्स टेबलमधल्या जे आपल्याला संख्या लागतात त्या संख्येच्या अनुषंगानंच हा पे मॅट्रिक्स टेबल बनवलेला आहे. यामध्ये आपण स्क्रीनवर पाहतात pay band one, pay band two, कारण की एक जानेवारी दोन हजार सोळाला या कर्मचाऱ्याचा ग्रेड पे चोवीसशे आहे, म्हणून चोवीसशेचा कॉलम असलेला आपण पे बँड वन पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे ही जी काही वेतन श्रेणी आहे ती पे बँड वनमध्ये आहे आणि नऊ हजार तीनशे चौतीस हजार आठशे ही वेतन श्रेणी पे बँड टूमध्ये आहे आणि ग्रेड पे आहे चोवीसशे. आणि त्यानंतर या कर्मचाऱ्याचं प्रमोशन बेचाळीसशे या ग्रेड पेमध्ये होत असल्यामुळे बेचाळीसशे ग्रेड पे यस तेरामध्ये येते आणि या ठिकाणी यस आठमधल्या ज्या काही संख्या आहेत त्या दिलेल्या आहेत आणि यस तेरामधल्या दिलेल्या आहेत. आता पुढे काय करायचं किंवा सविस्तर या उदाहरणामध्ये काय होते, कशा पद्धतीनं होते, प्रमोशन झाल्यास कशा पद्धतीनं आपल्याला वेतन निश्चिती करायची याचा संपूर्ण माहिती किंवा संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपण पाहत आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्क्रीनवर आपण एक उदाहरण पाहत आहोत, सतरा हजार नऊशे नव्वद आणि ग्रेड पे बेचाळीसशे आणि प्रमोशन झालं दहा मे दोन हजार सोळा. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जर आपण एक जानेवारी दोन हजार सोळा हा विकल्प दिलेला आहे असं समजून हे उदाहरण आपण पाहत आहोत, तर आपण काय करणार आहोत, तर एक जानेवारी दोन हजार सोळाला जे काही आपलं बेसिक आहे या ठिकाणी सतरा हजार नऊशे नव्वद आहे आणि ग्रेड पे आहे चोवीसशे. आपल्याला काय करायचं आहे, बेसिक अधिक आपला जो एक जानेवारी दोन हजार सोळाचा जो काही ग्रेड पे आहे आणि जे काही बेसिक आहे त्याची आपल्याला बेरीज करायची आहे. आता या ठिकाणी बेरीज केल्यानंतर बेरीज बेरीज आलेली आहे वीस हजार तीनशे नव्वद. आपल्याला सुद्धा तुमचं जर काढायचं असेल तर याच पद्धतीनं आपल्याला एक जानेवारी दोन हजार सोळाचं बेसिक अधिक ग्रेड पे यांची बेरीज केल्यानंतर जी काही बेरीज येईल या ठिकाणी वीस हजार तीनशे नव्वद आलेली आहे. तुमची जी काही आलेली असेल त्यालासुद्धा दोन पॉईंट सत्तावन्न आपल्याला गुणायचं आहे. दोन पॉईंट सत्तावन्नच यासाठी कारण की हा फिट पेमेंट फॅक्टर आपल्याला त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि वीस हजार तीनशे नव्वद गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर बावन्न हजार चारशे दोन पॉईंट तीन. दोन पॉईंट सत्तावन्न गुणल्यानंतर बावन्न हजार चारशे दोन पॉईंट तीन आलेला आहे. तुमची ही रक्कम काहीतरी येणार आहे. मग आपल्याला काय करायचं, बावन्न हजार चारशे दोन पॉईंट तीन हा गुणाकार जो आलेला आहे एक जानेवारी दोन हजार सोळाला, तो गुणाकार आपल्याला आपला जो काही ग्रेड पे आहे एक जानेवारी दोन हजार सोळाचा त्या ग्रेड पेमध्ये आपल्याला तो शोधायचा आहे. आपण जर ती एस आठची जी काही सिरीज आहे किंवा जो काही कॉलम आहे चोवीसशेचा त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पन्नास हजार चारशे, एकावन्न हजार नऊशे, त्रेपन्न हजार पाचशे, तर या ठिकाणी जो त्रेपन्न हजार पाचशे आहे तो अंक जो आहे बावन्न हजार चारशे दोनच्या जवळ आहे, किंवा या टेबलमध्ये आपल्याला असं म्हणता येईल की बावन्न हजार चारशे दोन कुठेच नाही. मग अशा वेळेस आपल्याला बावन्न हजार चारशे दोन पॉईंट तीनपेक्षा लगतची मोठी रक्कम आपल्याला पाहायची आहे. या ठिकाणी एकावन्न हजार नऊशे आहे आणि त्रेपन्न हजार पाचशे आहे. एकावन्न हजार नऊशे जो आहे तो बावन्न हजार चारशे दोनपेक्षा लहान वाटतो आणि त्रेपन्न हजार पाचशे हा जो अंक आहे हा बावन्न हजार चारशे दोन पॉईंट तीनपेक्षा मोठा आहे, परंतु आपल्याला मोठीच रक्कम घ्यायची आहे. आता बऱ्याच कर्मचाऱ्यांचे असे कमेंट येतात की समजा या ठिकाणी बावन्न हजार चारशे दोन ऐवजी त्रेपन्न हजार चारशे नव्याण्णव आला असता तर आपण कोणता अंक घेतला असता, तर त्रेपन्न हजार चारशे नव्याण्णव हा जरी गुणाकार आला असता तरी आपण त्रेपन्न हजार पाचशेच घेतला असता, किंवा जर गुणाकार जर एकावन्न हजार आठशे नव्याण्णव आला असता, एकावन्न हजार आठशे नव्याण्णव जर आला असता तर आपण एकावन्न हजार नऊशे घेतला असता. म्हणजे आपल्याला पुढील मोठी रक्कम घ्यायची आहे.
आता हे आपलं सर्वांचं क्लिअर झालं. आता त्रेपन्न हजार पाचशे जे आहे एस आठ या स्तरामध्ये ते बसते, इथपर्यंत आपल्या सर्वांनाच आता माहीत झालेलं आहे. आता इथून आपला प्रश्न थोडासा मोठा आहे. आता या कर्मचाऱ्याला दहा मे दोन हजार सोळाला पदोन्नती झाली. पदोन्नती झाली याचा अर्थ ग्रेड पे जो आहे या कर्मचाऱ्याचा आता बेचाळीसशे होणार आहे, म्हणजे चार हजार दोनशे. म्हणजे नऊ मे पर्यंत हा कर्मचारी चोवीसशे या ग्रेड पेमध्ये होता. दहा मेला या कर्मचाऱ्यांना बेचाळीसशे ग्रेड पे झाला. त्यामुळे या कर्मचाऱ्याचं जे काही आता वेतन निश्चिती असणार आहे ते एस तेराच्याच कॉलममध्ये असणार आहे. परंतु या ठिकाणी थोडासा एक महत्त्वाचा विषय असा आहे, जर मे दोन हजार सोळाला या कर्मचाऱ्यांना ठरवलं की मला पदोन्नती दहा मेलाच देण्यात यावी, तर या कर्मचाऱ्याचं नुकसान कुठे होईल मी हे तुम्हाला सांगतो की या कर्मचाऱ्यांना जर दहा मे दोन हजार सोळाला जर पदोन्नती जर स्वीकारली तर या कर्मचाऱ्याला एक वेतनवाढ तर यांच्या पदोन्नतीची मिळणारच आहे, तो प्रश्न नाही. फक्त जी नियमित वेतनवाढ जी आहे एक जानेवारी दोन हजार सोळाला हा विकल्प दिल्यानंतर पहिली वेतनवाढ एक जुलै दोन हजार सोळाला मिळणं अपेक्षित आहे. परंतु या कर्मचाऱ्यांना जर मे दोन हजार सोळालाच पदोन्नती घ्यायचं ठरवलं आणि त्याची वार्षिक वेतनवाढसुद्धा घ्यायची ठरवलं तर या कर्मचाऱ्याला एक जुलै दोन हजार सोळाचं वेतनवाढ मिळणार नाही. या कर्मचाऱ्याची वेतनवाढ जाईल एक जुलै दोन हजार सतराला. मग अशा केसेसमध्ये हा कर्मचारी काय करेल, विकल्पामध्ये मुद्दा नंबर दोन मधला पहिला मुद्दा जो आहे त्यामध्ये या कर्मचाऱ्याला लिहून द्यावं लागेल की मला माझ्या पदोन्नतीची वेतनवाढ नियमित वेतनवाढीच्या एक जुलै दोन हजार सोळाच्या दिनांकानंतर देण्यात यावी. असा जर विकल्प या कर्मचाऱ्यानं जर दिला तर या कर्मचाऱ्याला एक जुलै दोन हजार सोळाला नियमित वेतनवाढ मिळेल, तसेच एक जुलै दोन हजार सोळाला पदोन्नतीची सुद्धा वेतनवाढ, अशा दोन वेतनवाढी एक जुलै दोन हजार सोळाला मिळतील. आणि या उदाहरणामध्येही आपण तेच करणार आहोत. पुन्हा एकदा मी स्पष्टीकरण देतो, थोडासा हा व्हिडिओ लेंदी होईल किंवा लांबेल, परंतु कुठेही हा व्हिडिओ स्किप न करता स्किप न करता आपण पाहावा, म्हणजे फॉरवर्ड न करता पाहावा. आता दहा मे दोन हजार सोळाला काय झालं आपल्या स्क्रीनवर आपण पाहत आहोत एस तेरा त्रेपन्न हजार सहाशे. तर दहा मे पासून काय केलं जाईल तर तात्पुरतं बेचाळीसशेच्या ग्रेड पेमध्ये या कर्मचाऱ्याला तात्पुरतं फिक्स केल्या जाईल एक जुलै दोन हजार सोळापर्यंत, कारण की हा कर्मचारी विकल्प असा देत आहे की मला माझ्या प्रमोशनची किंवा पदोन्नतीची जे काही वेतनवाढ आहे ती नियमित वेतनवाढीच्या दिनांकापासून द्यावी किंवा दिनांकानंतर द्यावी.
म्हणून काय केलेलं आहे की दहा मे दोन हजार सोळाला या कर्मचाऱ्याला एस तेरामध्ये एस आठचं जे कॅल्क्युलेशन आपलं आलं होतं त्रेपन्न हजार पाचशे, तर त्रेपन्न हजार पाचशे हाच अंक आपण आता दहा मेपासून बेचाळीसशेच्या ग्रेड पेमध्ये शोधणार आहोत. तर बेचाळीसशेच्या ग्रेड पेमध्ये बावन्न हजार आहे, त्रेपन्न हजार सहाशे आहे, परंतु त्रेपन्न हजार पाचशे नाही. म्हणून आपण काय करणार आहोत, त्रेपन्न हजार पाचशे या बेचाळीसशेच्या ग्रेड पेमध्ये नसल्यामुळे त्रेपन्न हजार पाचशेपेक्षा लगतची मोठी रक्कम कोणची आहे, त्रेपन्न हजार सहाशे. म्हणजे दहा मे दोन हजार सोळापासून या कर्मचाऱ्याला आपण तात्पुरतं त्रेपन्न हजार सहाशे म्हणजे बेचाळीसशेच्या ग्रेड पेमध्ये फिक्स करणार आहोत. आता या ठिकाणी आपण फिक्स केलं म्हणजे दहा मे दोन हजार सोळापासून या कर्मचाऱ्याचा पेमेंट जो वेतन आहे तो त्रेपन्न हजार सहाशे प्रमाणे निघणार आहे. आता तीस जूनपर्यंत आपण या कर्मचाऱ्यांना त्रेपन्न हजार सहाशे प्रमाणे वेतन मिळवलेलं आहे. तीस जूनपर्यंत आपण त्रेपन्न हजार सहाशे या बेसिकमध्ये आपण वेतन उचललेलं आहे, परंतु विकल्पामध्ये आपण नियमित वेतनवाढीनंतर पदोन्नती द्यावी असा विकल्प घेतलेला आहे. त्यामुळे आता एक जुलैला जी वेतनवाढ नियमित वेतनवाढ मिळणार आहे ते आपल्याला कुठे मिळेल, तर आपला जो चोवीसशेचा ग्रेड पे होता, जो मूळ ग्रे ग्रेड पे होता पदोन्नतीच्या आधीचा, तर त्यामध्येच आपल्याला ती वेतनवाढ मिळणार आहे. आता आपल्याला एक जुलै दोन हजार सोळाच्या आधी किंवा दहा मेच्या आधी जे काही आपलं बेसिक होतं ते होतं त्रेपन्न हजार पाचशे एस आठमध्ये किंवा चोवीसशेच्या कॉलममध्ये. म्हणून एक जुलै दोन हजार सोळाची आपली वेतनवाढ जी आहे ती त्रेपन्न हजार पाचशेपेक्षा पुढील टप्पा म्हणजे आपली एक जुलै दोन हजार सोळाची नियमित वेतनवाढ होत आहे पंचावन्न हजार शंभर. आता आपण विकल्प दिला की एक जुलै दोन हजार सोळा नंतरच आम्हाला पदोन्नतीची वेतनवाढ देण्यात यावी, त्याच्यामुळे आणि ही पदोन्नतीची वेतनवाढसुद्धा आपल्या मूळ बेसिक ग्रेड पेच्या कॉलममध्ये आपल्याला ती मिळणार आहे. म्हणून पंचावन्न हजार शंभरपेक्षा पुढील टप्पा काय होत आहे छप्पन हजार आठशे, म्हणजे आपली पदोन्नतीची वेतनवाढ झाल्यानंतर आपलं बेसिक काय होत आहे तर छप्पन हजार आठशे इथपर्यंत जवळपास आपला आता इथे क्लिअर झालेला आहे. परंतु आता पदोन्नतीची वेतनवाढ तर आपल्याला मिळालेलीच आहे, आता छप्पन हजार आठशेपर्यंत आपण आलेलो आहोत. परंतु एक जुलैला विकल्प आपण असा दिला की वेतनवाढीनंतर पदोन्नतीची वेतनवाढ देण्यात यावी, त्यामुळे पदोन्नतीची आपल्याला जी काही रक्कम आहे छप्पन हजार आठशे आपल्याला मिळाली, परंतु ही रक्कम आपल्याला कधीपासून लागू होईल? एक जुलै दोन हजार सोळा. परंतु आता आपली पदोन्नती झालेली आहे, त्यामुळे आता आपण एस आठमध्ये आपण राहणार नाही. आपली पदोन्नती झालेली आहे बेचाळीसच्या कॉलममध्ये, म्हणून पदोन्नतीच्या वेतनवाढीनंतर जे काही आपलं बेसिक एस आठमध्ये आलेलं आहे छप्पन, या ठिकाणी छप्पन हजार आठशे, ते बेसिक आपल्याला शोधायचं आहे बेचाळीसच्या कॉलममध्ये, म्हणजे एस तेरामध्ये ते आपल्याला शोधायचं आहे. आणि एस तेरामध्ये जर आपण छप्पन हजार आठशे जर पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला पंचावन्न हजार दोनशे, छप्पन हजार नऊशे, छप्पन हजार नऊशे हा अंक दिसत आहे. म्हणून पदोन्नतीच्या दिनांकानंतर किंवा पदोन्नतीच्या वेतनवाढीनंतर एस आठमध्ये जे छप्पन हजार आठशे आलं ते आपण बेचाळीसशेच्या कॉलममध्ये पाहत आहोत आणि त्या ठिकाणी आपल्याला छप्पन हजार नऊशे सापडलेला आहे. याचा अर्थ छप्पन हजार नऊशे हे जे बेसिक आहे हे पदोन्नतीनंतरचं आपलं बेसिक आहे, पदोन्नतीच्या वेतनवाढीनंतरचं आपलं ते बेसिक आहे. आणि हे आपल्याला कधीपासून लागू होईल तर एक जुलै दोन हजार सोळाला, म्हणजे छप्पन हजार नऊशे जे आहे एस तेरा या याच्या वेतन स्तरामध्ये आहे आणि सतरा नंबरला ते छप्पन हजार नऊशे आहे, म्हणून सतरा जो अंक आहे तो त्या लेवलचा दर्शवतो आणि छप्पन हजार नऊशे जे आहे ते आपलं बेसिक झालं. आता एक जुलै दोन हजार सोळाचं हे छप्पन हजार नऊशे बेसिक झालं, त्यामुळे पुढील वेतनवाढ जी आहे या कर्मचाऱ्याची ती एका वर्षानंतर म्हणजेच एक जुलै दोन हजार सतराला येणार आहे. आणि या कर्मचाऱ्याचा जो जी वेतन संरचनेची जो स्तर आहे तो एस तेरा आहे आणि अठरा नंबरला म्हणजे किंवा छप्पन हजार नऊशेपेक्षा पुढील मोठी रक्कम या ठिकाणी बेचाळीसशेच्या कॉलममध्ये ती आलेली आहे अठ्ठावन्न हजार सहाशे. आणि अशाच पद्धतीनं एक जुलै दोन हजार अठराला सुद्धा वार्षिक वेतनवाढ मिळणार आहे, ती सुद्धा एस तेरा याच याच्यामध्ये असणार आहे. आणि अठ्ठावन्न हजार सहाशेपेक्षा पुढील टप्पा म्हणजे साठ हजार चारशे ती रक्कम असणार आहे आणि ती लेवल एकोणीसमध्ये आपल्याला ती मिळणार आहे. अशा पद्धतीनं आपण एक जानेवारी ते दोन हजार सॉरी एक जानेवारी दोन हजार सोळा ते तीस जून दोन हजार सोळा या दरम्यान पदोन्नती प्राप्त कर्मचाऱ्याचे हे आपण पदोन्नती मिळाल्यानंतरच्या वेतनवाढी कशा घ्यायच्या किंवा कशा पद्धतीनं आपल्याला वेतन निश्चिती होणार आहे हे आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. उद्याच्या किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये एक जुलै ते तीस डिस एकतीस डिसेंबर आणि त्यानंतर एक जानेवारी दोन हजार सतरा ते तीस जून दोन हजार सतरा, त्यानंतर एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार सतरा या पद्धतीनं हे कसं काढायचं एक उदाहरण घेऊन अशाच पद्धतीनं आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा आणि काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आणि पुन्हा एकदा सुरुवातीची सूचना की हा काही व्हिडिओ जो आहे हा प्रत्येक कर्मचाऱ्याला लागू होण्यासारखा नाही. फक्त एक फिक्सेशन जे आहे कशा पद्धतीनं होतं, एक प्राथमिक स्व स्वरूपाची कल्पना आपल्या सर्वांना यावी त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु आपण आपलं फिक्सेशन करताना तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा, आपल्या वरिष्ठांचा स सल्ला घ्यावा, त्यामुळे जेणेकरून की आपल्या फिक्सेशनमध्ये काही त्रुटी राहणार नाही. आणि आमच्या या व्हिडिओमुळे जर आपल्या फिक्सेशनमध्ये जर काही त्रुटी राहत असेल, काही अडचण येत असेल तर त्यासाठी आम्ही कुठल्याही पद्धतीनं किंवा आमचं चॅनल त्यासाठी जबाबदार नाही. हे मात्र आपण कटाक्षानं जाणीवपूर्वक याकडे लक्ष द्यावं. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा आणि व्हिडिओवरती आपण जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.